नमस्कार. या कॉलेजची प्रिन्सिपॉल म्हणून मी आज ही विशेष मीटिंग बोलवलेली आहे. या कॉलेजमध्ये गेली 10 वर्ष मी लेक्चरर म्हणून काम करत होते. गेल्या एका वर्षापासून मी प्रिन्सिपल म्हणून या पदाचा पदभार सांभाळलेला आहे. आपल्या कॉलेजचं नाव पूर्ण देशामध्ये एक नंबरला घेतलं जातं. त्याचे कारणही तसंच आहे, आपल्याकडचे विद्यार्थी. आपल्याकडचे विद्यार्थी हे केवळ शिक्षणातच नाही तर कला, क्रीडा, नाट्य, संगीत सगळ्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. म्हणजेच विद्यार्थ्याची ओव्हरऑल डेव्हलपमेंट या कॉलेजमध्ये होते. या कॉलेजमधून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा सुसंस्कृत आणि सुजाण नागरिक म्हणून बाहेर पडतो. या सगळ्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण या सगळ्याला जर काळीमा लागत असेल, आपल्या कॉलेजचं नाव बदनाम होत असेल, आपल्याकडच्या एका विद्यार्थ्यामुळे या सगळ्या गोष्टींना चुकीची दिशा मिळत असेल तर ते मात्र मला मान्य नाही. आणि सर, मला हे सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की या सगळ्याला जबाबदार आपली मुलगी आहे. आपण माझ्यावर कृपा करावी आणि तिला थोडं समजावण्याचा प्रयत्न करावा आणि तसं होत नसेल तर माझा राजीनामा स्वीकारावा, कारण मी जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत या कॉलेजमध्ये गैरवर्तन चालू देणार नाही. तिला या कॉलेजमधून काढून टाकण्यात येईल आणि हे जर आपल्याला मान्य नसेल तर कृपया माझा राजीनामा आपण स्वीकारावा अशी माझी विनंती आहे. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे.